मित्रांनो, गेल्या दोन तीन महिन्यात बहुतांश मराठी कलाकारांनी लग्नगाठ बांधत नव्या आयुष्याची सुरुवात केली आहे. पूजा सावंत, प्रथमेश परब, योगिता सौरभ या कलाकारांनंतर आणखी एक अभिनेता लवकरच विवाह बंधनात अडकणार आहे. त्याच्या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. कन्यादान या प्रसिद्ध मालिकांमधून अभिनेता चेतन गुरव घराघरात लोकप्रिय झाला. सध्या तो वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आला आहे. चेतनने गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नव्या आयुष्याची सुरुवात केली आहे. थाटामाटात साखरपुडा उरकवत अभिनेत्याने त्याच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. चेतनच्या साखरपुड्याला मराठी कलाविश्वातील अनेक कलाकार उपस्थित होते. वनिता खरात, संग्राम साळवी यांसारख्या कलाकारांनी त्याच्या साखरपुड्यातील इनसाइड फोटो शेअर करत अभिनेत्यांवर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. त्याने व त्याच्या होणाऱ्या पत्नीने साखरपुड्याला पारंपरिक लूक दिल्याचं व्हायरल फोटोमध्ये पाहायला मिळतंय. याशिवाय एका फोटोमध्ये चेतन त्याच्या होणाऱ्या पत्नीला गुडघ्यावर बसून प्रपोज करत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.